नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज मी या सुक्या झाडाचा व्हिडिओ काढत आहे. हे सुकलेलं आहे, पण तरी या झाडावर पक्षी येतात, बसतात आणि नंतर उडून चालले जातात. हे बघा, आता इथे हे फुलझाड आहे. हे फुलझाड, परत हे बदामाचं सावलीवालं झाड, अनेक झाडे आहेत. आणि हे सर्टिफाय ग्राउंड आहे. आज पोरं काही खेळताना दिसत नाही, पण शांत वातावरण आहे. पक्ष्यांचे आवाज येत आहेत. आता काय 10चा टाईम झालेला आहे, पण हे जे वातावरण आहे आपल्याला शांत वाटतंय. पण सकाळी इथं किलबिलाट ऐकू येते पक्ष्यांची. पोरं खेळायला येतात. आज काय माहीत सुट्टी असेल, खेळायची सुट्टी असेल त्यांची, पण पोरं खेळतात बाबा हो, त्यांना खेळू द्या. पोरगा जर म्हटला तर मी खेळायला जातो मम्मी, तर त्याला खेळायला जाऊ द्या. बाकी जबाबदारी आईबापांचीच असते. पोरगा खेळतोय का काय करतो, संस्कार देणं आपलं काम आहे. हे बघा, हे ग्राउंड आज एकदम खाली दिसतंय, कोणीही खेळत नाही. बघितलं, सुंदर व्हिडिओ आहे हा. पक्ष्यांचे आवाज तर येत आहेत, कोकिळेचा आवाज येतोय. चला, सुरुवात या झाडापासून केली होती. झाड जरी सुकलं तरी ते कामी येतं, मुळापासून शेंड्यापर्यंत. आणि हेच खरं जीवन आहे. याचा अर्थ आहे की बाई शेवटपर्यंत तुम्ही कामी या, चंदनासारखे वागा, की जेणेकरून तुमचं नाव होईल, काहीतरी इतिहास होईल. कमीत कमी आपल्या गावात तरी इतिहास करा. एक चांगला माणूस, चांगली प्रतिमा आपली असली ना, तर लोक उदाहरण देतात, हो बाबा तो याचा वडील कसा होता आणि तुम्ही कसे आहेत, हे उदाहरण दिलं जातं. तर धन्यवाद, आज एवढंच. बाकी सर्वांना शुभेच्छा. जय महाराष्ट्र.